The Daily Update News.
वीज दरवाढीसंदर्भात उद्योग, व्यापार, नवीकरणीय ऊर्जा आणि ग्राहक प्रतिनिधी सय्यद मतीन संघटनांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. वीज दरवाढीमुळे उद्योगांचे स्थलांतर, बेरोजगारी आणि आर्थिक अस्थिरतेची भीती. यवतमाळ, 8 जुलै 2025. महाराष्ट्र राज्यातील उद्योग, व्यापार, नवीकरणीय ऊर्जा आणि विविध ग्राहक संघटनांनी एकत्रितपणे यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे एक संयुक्त निवेदन सादर केले आहे. महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या 25 जून 2025 रोजीच्या सुधारित आदेशात प्रस्तावित असलेल्या पुढील 5 वर्षासाठीच्या वीज दरांवरील तीव्र आणि अभूतपूर्व वाढीला या निवेदनाद्वारे तीव्र विरोध दर्शवण्यात आला आहे. निवेदनानुसार MERCने 28 मार्च 2025 रोजी जारी केलेला मूळ आदेश सर्व ग्राहक श्रेणीसाठी संतुलित आणि स्वागतार्ह होता. मात्र महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेडने MSEDCL दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेमुळे केस क्रमांक 75/2025 MERCने अचानक हा आदेश स्थगित केला. या पुनर्विचार याचिकेत MSEDCLने ताळेबंदातील आर्थिक आकडेवारी सुधारण्याची परवानगी मागितली होती, ज्यामुळे सर्व ग्राहक श्रेणीमधील दरांमध्ये मोठे बदल झाले. या सुधारित दराचा ग्राहकांवर थेट परिणाम होणार असूनही अंतिम आदेश जारी करण्यापूर्वी सार्वजनिक माहिती देणे आणि 30 दिवसांच्या आत आक्षेप टिप्पण्या मागवणे, जे वीज कायद्याअंतर्गत कलम 64(1) ते 64(3) अनिवार्य आहे, हे महत्त्वाचे पाऊल वगळण्यात आले, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रक्रियेचे उल्लंघन करून 25 जून 2025 रोजी सुधारित आदेश जारी करण्यात आला, ज्यामुळे प्रत्येक श्रेणीतील ग्राहकांना मोठा धक्का बसला आहे. प्रमुख आक्षेपांचे मुद्दे. अभूतपूर्व दरवाढ. महाराष्ट्रातील वीज दर सध्याच भारतातील सर्वाधिक दरापैकी एक आहेत. सरकारच्या खर्च कपातीच्या दाव्यानंतरही नवीन आदेशामुळे.
केंद्र सरकारने
सर, नाव सांगा. नाव सांगा.
नमस्कार, मी ऋषिकेश पचगाडे, टीम एरियातर्फे, All India Renewable Energy Association Yavatmal डिस्ट्रिक्टतर्फे. सरकारने जी महत्त्वाकांक्षी PM Surya Ghar योजना राबवली आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, यामध्ये बऱ्याचशा लोकांनी सोलर लावलेले आहे. त्यामध्ये काही लोकांनी 3 किलोवॅट, काही लोकांनी 5 किलोवॅट, काही लोकांनी 10 किलोवॅट, त्याच्यावरसुद्धा काही लोक आहेत. तर आता MERC जी आहे, महाराष्ट्र विद्युत नियामक मंडळ, यांनी 25 जून रोजी एक GR आणला आणि त्यामध्ये असं ठरवलेलं आहे की MSEBचे जे टॅरिफ रेट आहे हा पूर्णपणे चेंज केलेला आहे. या टॅरिफमध्ये जवळजवळ 25 ते 40 टक्क्यामध्ये विजेचा रेट वाढलेला आहे. त्याच्यामुळे काय झालं की 10 किलोवॅटच्या वरचे जे काही कस्टमर आहे यांचा विजेचा जो बिल आहे हा पूर्णपणे वाढलेला आहे 25 ते 30 टक्क्यांनी. त्यामुळे या वाढत्या वीज बिलामुळे त्यांचे जे उद्योगधंदे आहे छोटे, याच्यामध्ये लघु उद्योगधंदे आहे, काही सूक्ष्म उद्योगधंदे आहे, याचा त्याच्यावरती खूप मोठा परिणाम पडेल आणि यामुळे बऱ्याच ठिकाणी बेरोजगारीची समस्यासुद्धा निर्माण होईल. आता याच्यामध्ये काय झालं की जे सूक्ष्म आणि लघु उद्योग आहे यांनी सोलर लावण्याकरिता लोन घेतला आहे आणि काही लोकांनी सोलरसुद्धा लावलेले आहे. या सोलरमध्ये काय होईल, आतापर्यंत सकाळी 9 वाजतापासून तर 24 तासाचा आपल्याला सेट ऑफ घेता येत होता, परंतु आता या नवीन GRमध्ये असं झालेलं आहे की सकाळी 9पासून तर संध्याकाळी 5पर्यंतच तुम्हाला याचा सेट ऑफ घेता येतो आणि सायंकाळी 5पासून तर सकाळी 9 वाजेपर्यंतचं यांना वाढत्या दरानुसार बिल भरावं लागणार आहे. याचा अर्थ असा की यांना लोनचे EMI सुद्धा भरायचे आहे आणि बिलसुद्धा भरावं लागणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा इंडस्ट्री याच्यामध्ये बंद पडतील आणि ह्या इंडस्ट्री जर बंद पडल्या तर याच्यावरती चालणारे जे काही कुटुंब आहे हे सगळे रस्त्यावर येतील. त्यानंतर आमच्यासारखे जे सोलर वेंडर आहे, आम्ही जो हा बिझनेस करून राहिलो, आम्ही आज ज्या ऑर्डर घेतलेला आहे, लोक या GRमुळे नाराज झालेले आहेत, अतिशय तीव्र नाराज झालेले आहे लोक. आणि आम्ही जे आतापर्यंत ऑर्डर घेतलेलं आहे तर लोक हे लावण्यासाठी इच्छुक नाहीत. लोक आम्हाला म्हणत आहे की हा ऑर्डर आमच्या कॅन्सल करा, आम्ही तर कंपनीला ऑर्डर देऊन बसलो आहे, आमचा पैसा गेला आहे. उद्या आम्ही लोकसुद्धा रोडवर येणार आहे आणि आमच्या माध्यमातून प्रत्येक वेंडरकडे 10 ते 15 लोक टीम आहे, 10-10, 15-15 लोकांची टीम आहे. जर आम्ही रस्त्यावर जर आलो तर हे लोकसुद्धा रस्त्यावर येईल आणि सगळ्यांवरती उपासमारीची पाळी येईल. त्यामुळे हा जो निर्णय आहे हा लवकरात लवकर कॅन्सल करावा अशी आमची मागणी आहे. जर आमची ही मागणी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, येणाऱ्या 15 दिवसामध्ये आमची ही मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन करू आणि कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.